माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरातील दमानी नगरमध्ये राहणाऱ्या पावन गणपती मंदिराजवळ राहणाऱ्या छत्तीस वर्षीय तरुणाने मावशीच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. आनंद दादाराव शिंदे यांनी सुसाईड नोट लिहून ठेवलं असून त्यामध्ये दोन व्यक्तींविरुद्ध कंटाळून मी आत्महत्या करत असल्याची तक्रार त्यांनी केली आहे. सलगर वस्ती पोलिसांमध्ये याबद्दल गुन्हा दाखल व्यक्त झाला असून मृताची आई अंजना शिंदे यांनी पोलिसांमध्ये फिर्याद दिली आहे. मृत आनंद व संशयित आरोपी यांच्यात ओळख होती. यापूर्वी सात रस्ता लकी चौक अशा ठिकाणी त्यांच्यामध्ये भांडणे झाली होती आणि आपापसामध्ये वाद मिटले होते असे फिर्यादीमध्ये पोलिसांना सांगितले असून त्यांच्या सततच्या त्रासाला कंटाळून पंधरा जुलै रोजी मध्यरात्री सव्वाच्या सुमारास आनंद हा डोणगाव रोडवरील मावशी शहाबाई रमेश जगताप यांच्या घराच्या छताच्या वाशाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे यांनी भेट घेऊन पाहणी केली. त्यावेळी पोलिसांच्या आनंदच्या खिशात दोन पानी सुसाईड नोट सापडली. गुन्हा दाखल होताच दोन्ही संशयित आरोपी फरार झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. संशयित आरोपी मृत आनंदला नेमका कोणत्या कारणावरून त्रास देत होते याचा शोध पोलीस उपनिरीक्षक सूरज कुतवाळ करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.